चला तर विद्यार्थी मित्र, आज आपण शिकू लसावी व मसावी. आपण संख्या तर वाढून घेतलेली आहे. उदाहरण क्रमांक 2, 24 व 40 यांचा मसावी व लसावी काढा. चला तर मग 24 आणि 40चे एकक स्थानी काय आहे? 4 आणि 0, म्हणजे ही दोन निशेष भाग जाणारी संख्या आहे दोन्ही बी. चला तर मग 12 गुणिले 2 बरोबर 24, 20 गुणिले 2 बरोबर 40. आता काय करायचं, 12 आणि 20ला पुन्हा गुण भागायचं. 6 गुणिले 2 किती झालं? 12. 10 गुणिले 2 किती झालं? 20. आता पुन्हा 3 गुणिले 2 किती? 6. 5 गुणिले 2 किती झालं? 10. आता भाग जाईन का नाही, तर मग आपण आता सर्वप्रथम काय करू, मसावी काढून घेऊ. 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर किती झालं? बे दुने 4, 4 दुने 8. हा काय झाला तुमचा मसावी. आणि 5 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 करा तर मग 5 त्रिक 15, 15 दुने 30, 30 दुने 60 आणि 60 दुने 120. ह्यो काय झाला तुमचा लसावी. अशा प्रकारे तुम्ही लसावी व मसावी काढू शकता.